नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. राम लल्ला प्राणप्रतिष्ठा दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याच दिवसाचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आमच्या गावामध्ये खूप छान अशी तयारी केलेली होती आणि ती तुमच्यासोबत शेअर करावी असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर राम प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी संपूर्ण भारतामध्ये तच काय पण पूर्ण जगामध्ये सुद्धा खूप जणांनी हा उत्सव म्हणून, दिवाळी म्हणून साजरा केला हा दिवस. तर मग म्हटलं आमच्याही घरी, आमच्याही गावात खूप छान अशी प्राणप्रतिष्ठा दिवस साजरा झाला, म्हणून मी तुमच्यासोबत तो दिवस शेअर करत आहे. सुरुवातीच्या ज्या क्लिप तुम्ही पाहिल्या तर खूप पूर्ण गावामध्ये सगळ्या लोकांनी आपल्या घरी दिवे लावलेले होते, रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि गावामध्ये जवळजवळ सकाळी संध्याकाळी खूप छान अशा दिंड्या निघाल्या आणि रामनामाचा जयघोष करत गावामध्ये खूप जणांनी दिंड्या काढल्या. तर मग ती होती सकाळची वेळ आणि त्याच्यामुळे मी तिथे व्हॉइस ओव्हर केला नाही आणि तुम्हाला प्रत्यक्ष आवाजच मी तो ऐकू दिला. मी सुद्धा पूर्ण घरामध्ये दिवे लावलेले होते, सुंदर अशी रांगोळी काढलेली होती आणि म्हटलं मग आता स्वयंपाक पण करायचा, कारण की सुट्टी होती त्या दिवशी, म्हणून मग वरण भात बट्टी आणि भाजीचा बेत मी केलेला होता.
तर वरण माझं एका साईडला शिजून झालेलं आहे. वालच्या शेंगांची भाजी मी एका साईडला केलेली आहे. साधी लसणाच्या चटणीची फोडणी दिलेली आहे आणि वालच्या शेंगा शिजून मग त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे आणि अशा पद्धतीने थोडीशी घट्ट अशी भाजी मी करणार आहे. अगदीच घट्ट पण म्हणता येणार नाही, अगदी थोडासा रस्सा त्याच्यामध्ये असेल, पण पूर्ण वालचे दाणे शिजल्याशिवाय मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार नाही, कारण की शेंगदाण्याचं कूट जर टाकलं तर मग भाजी खाली लागायला सुरुवात होते. आणि वरण झालेलं आहे, भाजी पण झालेली आहे. आणि आता मी बट्ट्या पण तयार करून घेतलेल्या आहेत. तर बट्ट्यांच्या कणिकमध्ये अगदी थोडासा ओवा, जिरं आणि मीठ टाकून मी कणिक मळलेली होती. अगदी घट्ट कणिक मळलेली नव्हती, अगदी आपल्याला जशी पोळ्यांची कणिक लागते तशीच होती. आणि बस जसं आपल्याला पोळ्यांचे छोटे गोळे असतात तेवढे गोळे करून घेतले आणि पोळी लाटली. पोळी लाटून त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं आणि पूड करून मग बट्टी गोल करून घेतली. ती जी भाजीची कढई होती तर ती मला थोडीशी अडचण होत होती, त्याच्यामुळे मग मी ती एका साईडला ठेवली. आणि जो डाळीचा कुकर आहे तो पण मी काढून घेतला. डाळ शिजून झालेली होती पण फोडणी द्यायची होती मला, त्याच्यामुळे मग तो एका साईडला काढून घेतला. आणि एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि आलं लसणाची पेस्ट तर मी करूनच ठेवते. थोडंसं जिरं मोहरी टाकली आणि थोडासा कढीपत्ता टाकला. आणि जी बारीक अगदी तिखट अशी हिरवी मिरची असते तर त्या दोन हिरव्या मिरच्या मी कापलेल्या होत्या. आणि आता वरणाला फोडणी मी टाकणार आहे. तर वरणालाही फोडणी झाली आणि आता तो कुकर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी तो कुकर स्वच्छ करेल आणि मग त्याच्यामध्ये भातसुद्धा लावेल. आणि बस अशा पद्धतीने स्वयंपाक होईल. स्वयंपाक मी आज काही पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे, कारण की मला राम प्राण प्रतिष्ठेच्या संध्याकाळचे आणि सकाळचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे होते. आणि जरी सुट्टी असली किंवा अशा पद्धतीचे काही फंक्शन असले तरी मला माझे जॉबचे कामं सुटत नाही, कारण की आजचा दिवससुद्धा माझा वर्किंग होता आणि त्याच्यामुळे मला माझं जे वर्कआउट होतं ते करायचंच होतं. पोस्टर तयार करायचे होते आणि पोस्टर तयार करून माझ्या क्लासचे फोटो वगैरे मला घ्यायचे होते आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे त्या कामासाठी पण थोडासा जास्त वेळ मला मिळाला. त्याच्यामुळे मग तेही काम मला करायचं होतं आणि म्हटलं आज आहे वेळ तर तुमच्यासोबत पण अगदी छोटीशी क्लिप शेअर करूया म्हणून मग ते पण काम मला करायचं होतं. मग मी पटापट स्वयंपाक केला, तरी पटापट म्हणण्यापेक्षा जवळजवळ अकरा साडे अकरा झालेच होते. आणि दुर्गा सप्तशतीचे पाठही मी लावलेले होते, कारण की शाकंभरी पौर्णिमेपर्यंत नवरात्र होती आणि त्या नवरात्रीमध्ये मी आणि साहेबांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ लावलेले होते आणि ते पाठ मला वाचून मग जेवण आम्हाला करायचं होतं, म्हणून थोडासा लवकर स्वयंपाक केला, पाठ वाचले आणि मग जेवण केलं. पण पाठ वाचायला बसायच्या आधी आम्हाला रामलल्ला प्राणप्रतिष्ठा पाहायची होती आणि मग त्याच्यामुळे म्हटलं स्वयंपाकाचं जर काम आवरलं गेलं तर मग आपल्याला टी व्हीसमोर अगदी निवांत बसता येईल. नाहीतर मग असं होतं की अर्धचित्त किचनमध्ये आणि अर्धचित्त टी व्हीमध्ये आणि जे उरलेले कामं असतात त्याच्यामध्ये अर्धचित्त, मग त्याच्यामुळे धड कुठलंच काम होत नाही. म्हणून मग मी हे काम सकाळी लवकर आटोपलं की मला टी व्हीसमोर बसून रामलल्ला प्राणप्रतिष्ठा जी आहे तर ती लाईव्ह दाखवणार होते, त्याच्यामुळे ती पूर्ण पाहता येईल म्हणून. तर बट्ट्या शिजलेल्या नव्हत्या आणि त्याच्यातलं जे खालचं पाणी होतं तर ते अगदी कमी राहिलेलं होतं, त्याच्यामुळे मग मी आता थोडंसं पाणी टाकेल आणि बट्ट्या पुन्हा त्याच्यावर वाफायला ठेवेल आणि तोपर्यंत बट्ट्या होतात तोपर्यंत किचनवरचा थोडासा पसारा पण मी क्लीन करून घेईल. आणि शिवानी दीदी तर मला मध्ये मध्ये मदत करतेच आहे.
आणि आता मी थोडंसं किचनवरचं काम आवरता आवरता भातही एका साईडला लावलेला आहे आणि तिळीची चिक्की बनवलेली होती, सॉरी तिळीची चिक्की पण बनवलेली होती, तर ती पण एका डब्यात लावून ठेवायची होती, कारण की शिवानी दिदीला हवी होती ती. आणि त्याच्यामुळे मग मी पण एक तोंडात टाकली. आणि मी तुम्हाला खूपदा असं म्हटलेली आहेच की आपण काम करताना ज्या वस्तू खाऊ शकतो ना तर त्या खरंच खाव्या, कारण की घरातल्या बाईला अगदी निवांत बसून अशा स्पेशल अशा वस्तू कुठल्याच खायला मिळत नाही, कारण की तेवढा निवांत वेळ तिच्याकडे नसतोच. तर मग त्याच्यामुळे आपल्याला काम करत असताना कुठल्याही गोष्टी जर आपल्याला खाता येत असतील, शक्य होत असेल तर नक्कीच खाव्यात. आता बट्ट्या पण माझ्या शिजून झालेल्या आहेत, तर मग मी त्या चार पाच सहा टाकून अशा तळून घेईल आणि मग बाबांना आणि चिरायू दादाला वाढेल. पहिले देवाला नैवेद्य दाखवेल आणि त्या नैवेद्याचं ताट जे आहे तर ते बाबा जेवण करून घेतील.
चुके हैं इस प्राण प्रतिष्ठा समारोह में अनंत अनंत कोटि आत्माओं की भावनाओं को अपने।
तर आता बाबांचं जेवण झालेलं आहे, चिरायू दादाचं पण झालेलं आहे. शिवानी पण आमच्यासोबत पाठ वाचायला बसली होती, त्याच्यामुळे तिने पण जेवण केलेलं नाही आहे. ती पण मला तेच म्हटली की मम्मी आपण सगळे सोबतच जेवण करू पाठ वाचल्यानंतर. आणि बारा वाजता पाठ वाचायला बसत नाही, मग त्याच्यामुळे आम्ही बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान प्राणप्रतिष्ठा दाखवणार होते, म्हणून मग आम्ही सगळेच तिथे येऊन बसलो. बाबा पण सोफ्यावर बसले, शिवानी दिदी पण बसलेली आहे. आणि का कोण जाणे एवढी थंडी वाजत होती, तर आम्ही सगळे स्वेटर वगैरे घालून अगदी पॅक, शिवानी दिदीने तर डायरेक्ट गोधडीच घेतलेली आहे. आणि माझं कामही चालू आहे. ह्याच गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या असतात मध्ये मध्ये, की जरी मला थोडंसं मनोरंजन करायचं असलं तरी मी टी व्हीसमोर बसते आणि माझं काम घेऊन मी बसत असते, की जेणेकरून माझं कामही होईल. कारण की मी आधीच म्हटले की आज माझ्या एका जॉबला सुट्टी होती पण एका जॉबला नव्हती. शाळेच्या जॉबला सुट्टी होती पण क्लासच्या जॉबला सुट्टी नव्हती आणि क्लासचं थोडंसं कामही होतं. मग मला वेळ ॲडजस्ट करायचा होता आणि मग मी अशा पद्धतीने हा वेळ ॲडजस्ट केला की मी सगळ्यांसोबत गप्पाही केल्या आणि सगळ्यांसोबत लाईव्ह असं ते दर्शनही घेतलं आणि एका साईडला मी माझं कामही करत होते. आणि तुम्ही आमचे पाचींचे चेहरे पाहत असणार की आम्ही अगदी तल्लीन होऊन त्या सगळ्या गोष्टी पाहत होतो रामलल्ला प्राणप्रतिष्ठानच्या. आणि चर्चाही चालू होती आमची, आमचे बाबाही त्यांचे अनुभव शेअर करत होते. आणि ज्या वेळेस रामलल्लाचं मुखदर्शन झालं तेव्हा अगदी असं वाटत होतं की आपल्याही डोळ्यातून पाणी येतं की काय, किंवा अगदी अंगावर काटा उभा राहत होता. आणि खूप छान असं दर्शन घडलं. जरी आपण तिथे जाऊ शकलो नाही तरीसुद्धा अगदी सुंदर असं दर्शन झालं आणि सगळ्या गोष्टी इत्थंभूत अशा गोष्टी त्यांनी दाखवल्या. त्याच्यासाठी खरंच चॅनलवाल्यांचे खूप खूप धन्यवाद की हे लोक आहेत म्हणून आपल्याला इतक्या लांबच्या गोष्टी अगदी लाईव्ह आणि अगदी स्पष्ट अशा दिसू शकतात. त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आणि मी तर म्हणते आपल्या महाराष्ट्रातच नाही, आपल्या भारतातच नाही, तर इतर देशांमध्ये जे आपले भारतीय लोक राहतात किंवा जे दुसऱ्या देशातले जरी असतील तरी त्यांनीसुद्धा हा समारोह अगदी डोळ्यात साठवून ठेवणारा होता आणि तो त्यांनी नक्कीच पाहिला असेल, नक्कीच एन्जॉय केला असेल. आणि पूर्ण भारतामध्येच दिवाळी साजरी झाल्यासारखी झाली. आणि आमच्या दैवत गावामध्ये पण खूप छान अशा रांगोळ्या टाकलेल्या होत्या. मुलांनी पण खूप जयघोष केला रामनामाचा, लोकांनी पण केला. आणि पूर्ण भारतामध्ये राम लल्लाचं खूप सुंदर अशा पद्धतीने स्वागत झालं. आणि याच्यामागे खूप काय काय गोष्टी असतील, पण आपल्याला त्या इथे डिस्कस करायला म्हणजे करायला नको, कारण की त्याच्यामागे खूप मोठा असा इतिहास आहे आणि माझ्यापेक्षा वयाने मोठे असतील त्यांना तो इतिहास माहितीच असेल. म मला पण माहिती आहे, पण आपल्या कसं असतं, काही गोष्टी आपल्याला अपूर्ण माहिती असतात, त्याच्यामुळे त्या गोष्टींवर भाष्य करणं हे उचित नसतं. त्याच्यामुळे त्या गोष्टी मी बोलत नाही. पण खरंच आश्चर्य ह्या गोष्टीचं आहे की ज्या देशात म्हणजे जी त्यांची मातृभूमी होती, जी कर्मभूमी होती रामाची, पण त्या रामाला भारतात येण्यासाठी देवालासुद्धा एवढी वाट पाहावी लागली फक्त लोकांमुळे. ज्या लोकांना देवाने पृथ्वी तलावर, भूतलावर जन्म दिलेला आहे किंवा सगळ्या गोष्टी त्यांच्या आपण एक प्रमाण म्हणून मानतो, तर त्याच देवाला भारतामध्ये आणण्यासाठी आपल्यालाही वाट पाहावी लागली आणि देवालाही वाट पाहावी लागली. तर असो, पण रामलल्लांचं प्राणप्रतिष्ठान दिवशी खरंच डोळ्यातून पाणी येत होतं. आणि सगळ्या त्या पूर्ण टीमला समजून घ्या, ज्या लोकांनी इथे परमिशन दिली, ज्या लोकांनी मंदिर तयार केलं, ज्या लोकांनी डेकोरेशन तयार केलं, ज्या लोकांनी देवाची मूर्ती तयार केली, त्या सगळ्या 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 लोकांचे खूप खूप मनापासून आभार की त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज रामाची प्राणप्रतिष्ठा होऊ शकली. तर अगदी छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या गोड अशा कमेंट मला नक्कीच करा की तुमच्या शहरामध्ये कशा पद्धतीने हा उत्सव साजरी झाला. पुन्हा भेटूया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.